आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, Devendra Fadnavis हे Delhi ला रवाना झालेले आहेत. अमित शहा यांच्याशी चर्चा करण्यासाठी, यांच्यासोबत बैठक घेण्यासाठी Devendra Fadnavis Delhi ला रवाना झालेत. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis Delhi ला रवाना झालेत. फडणवीसांची अमित शहांसोबत आज चर्चा होणार आहे. नागपुरातून फडणवीस थेट Delhi कडे रवाना झालेले आहेत. कालच लोकसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर Devendra Fadnavis यांनी मला या जबाबदारीतून, मंत्रिपदाच्या जबाबदारीतून मुक्त करा अशी मागणी नेतृत्वाकडे केली होती. त्यानंतर अमित शहांची प्रतिक्रिया आली की समोर बसून चर्चा करून यावर तोडगा काढू. आता याच चर्चेसाठी ते Delhi ला रवाना झाले आहेत. दरम्यान या दोघांमध्ये आता काय चर्चा होणार, फडणवीस राजीनामा देणार का, पक्ष संघटनेसाठी ते राजीनामा देणार का, याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीसाठी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे Delhi ला रवाना झालेत. अमित शहा यांच्यासोबत त्यांची बैठक आयोजित आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम जोडले गेलेले आहेत. हितेश, फडणवीस Delhi ला रवाना झाले आहेत, काय घडू शकतं Delhi मध्ये, काय होऊ शकतं?
नक्कीच लोकसभा निवडणुकीचे जे निकाल पुढे आले आहेत त्यानंतर Maharashtra ची भाजपला जो धक्का पडलेला आहे त्या अनुषंगाने जे आहे आता Devendra Fadnavis उपमुख्यमंत्री जे आहेत ते Delhi करता रवाना होत आहेत आणि Delhi मध्ये अमित शहा आणि नरेंद्र मोदी असतील पंतप्रधान आणि जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्यासोबत जे आहे उपमुख्यमंत्री पदाचा जो राजीनामा देणार आहे त्याकरता जी आहे ती चर्चा करायला ते पोहोचत आहेत.
जी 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 धन्यवाद हितेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.